नमस्कार, आज आपण 34 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, कप साईज मोठी असेल तर कटोरा व्यवस्थित बसत नाही. 34 छातीचं माप आहे पण छातीचा गोलवा मोठा आहे तर कटिंगमध्ये काय बदल करायचा हे अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगते. म्हणजे तुमचा कटोरा मोठा निघण्यासाठी काय करायचं हे आपण आज इथे शिकणार आहोत. त्यासाठी मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे आपण सोबत काढणार आहोत. आता प्रत्येक वेळेस आपण पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडे 1.5 इंच अंतर सोडतो, पण जर आपल्याला कटोरीचा गोलवा जास्त मोठा हवा असेल तर आपल्याला इकडनं 2 इंच अंतर आधी सोडायचं आहे. कोणत्याही मापासाठी जर तुम्हाला कटोरीचा गोलवा मोठा हवा असेल तर 1.5 इंचाच्या ऐवजी इकडनं 2 इंच अंतर सोडा, म्हणजे कटोरा जो आहे आपला मोठा तयार होतो. आता हा मोठा कटोरा येण्यासाठी काय छोटे छोटे बदल करायचे हे बघूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे समजतील. आणि बघत असताना काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण तुमच्या अडचणी नक्की सोडवूया. त्यानंतर आता इथे घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. तुमच्या ब्लाऊजची जी उंची आहे ब्लाऊजवरून माप घेताना प्रॉपर जे माप आहे तेच घ्या, त्याच्यामध्ये कमी जास्त काही करायचं नाही. सगळं पॅटर्न बनवताना आपण शिलाई मार्जिन वाढवून घेणार आहोत, त्यामुळे माप घेतल्यानंतर तिथे काहीही वाढवायचं नाहीये. सगळं माप आपण इथे कटिंगच्या वेळेस वाढवणार आहोत. आता ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. हे 14 इंचावर इथे मार्किंग केलं. त्यानंतर आता इथे घेणार आहोत शोल्डरचं माप. आता आपल्याला 34 छातीसाठी घ्यायचं आहे शोल्डर 5.25 इंच. 5.25 म्हणजे 5 इंच आणि टेपवरच्या छोट्या 2 रेषा. आता बऱ्याच ताईंना 5.25 5.5 जर लक्षात येत नसेल तर 5.25 म्हणजे त्या अंकाच्या पुढे 2 रेषा, 5.5 म्हटलं तर 4 रेषा. त्यानंतर ह्या पॉईंट पासून आपल्याला घ्यायचं आहे मुंडाखोलीचं माप. आता 34 छातीसाठी आपण मुंडाखोली घेणार आहोत 5.5 इंच. हे 5.5 इंचावर मार्किंग केलं, हे अंतर जोडून घेतलं. पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. कमी साहित्यामध्ये आपलं हे परफेक्ट पॅटर्न तयार होतं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच. हे 8.5 इंचावर इथे टेप ठेवला. हे बघा, ह्या ठिकाणी 8.5 इंचाचं मार्किंग आहे. टेप अशा पद्धतीने सरळ धरा. हे 8.5 इंचाचं मार्किंग केलं आणि तिथून पुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी देखील चालणार आहे. आता आपला कमरघेर आहे 30 इंच. मग त्यासाठी कमरघेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. कमरघेराचा चौथा भाग येणार आहे 7.5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. बऱ्याच त्यांचा प्रश्न होता की तुम्ही कमरघेराचं माप घेत नाही तर कशा पद्धतीने घ्यायचं, त्यामुळे आपण ह्या पॅटर्नमध्ये कमरघेराचं माप घेतलेलं आहे.
वरच्या आणि खालच्या अंतरात साधारण अर्धा ते 1 इंचाचा फक्त फरक पडतो, पण तुम्ही कमर घेराचं अंतर टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी देखील चालेल. त्यानंतर आता मुंड्यांचे आकार देऊया. मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करायचं. टेप ह्या पॉईंटपासून अशा पद्धतीने इकडे तिरकस टेप धरायचा आहे. इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा पॉईंट मॅच करत इथे आणि हा पॉईंटचा हात घेत आपल्याला इथे शोल्डरपर्यंत जायचंय. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार, कारण इथे आपण दोघं भाग पॅटर्न काढतोय, मागचा भाग पुढचा भाग, त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार देणं आपल्याला गरजेचे आहे. मग इथे 1 इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार देणार. इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करूया आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. याला बाहीचं कटिंग कसं करायचं हे पण आज आपण शिकणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. आता गळाखोलीचं माप घेताना प्रत्येक वेळेस मी समजावून सांगते, ज्यावेळेस तुम्हाला शोल्डरची पट्टी मोठी हवी आहे गळाखोलीचं अंतर छोटं घ्या. ज्या ताईंना शोल्डरची तयार पट्टी छोटी हवी आहे त्यांनी गळाखोलीचं अंतर मोठं घ्या आणि मीडियम हवी असेल तर मी जे माप तुम्हाला आता सांगणार आहे सेम तसंच माप तुम्हाला घ्यायचं आहे. इथे मी आता 2.5 इंचाची गळाखोली घेणार आहे. हे 2.5 इंचाचं मार्किंग केलं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 6 इंच हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. कोपऱ्यात इथे आकार दिला. आता आपल्याला कटोरा मोठा तयार करायचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काय काय बदल करते हे समजून घ्या. सुरुवातीला आपण इकडे 2 इंच मार्क अंतर वाढवलेलं होतं, आता खाली पण थोडं अंतरात बदल करायचा आहे. योगपट्टीचं अंतर आहे तेच घ्यायचं आहे 2 इंच. हे पट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर आपण ह्या पॉइंट पासून जे वरती 2 इंच अंतर घेतो ते 2 इंच न घेता 1.5 इंच आपल्याला हे अंतर घ्यायचं आहे. म्हणजे कटोऱ्याचं आपल्याला ह्या बाजूने पण रुंदी वाढली, खालच्या बाजूने पण त्याची उंची वाढणार आहे. मग गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. इथून आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. आता आपल्याला 34 छातीसाठी कटोरी राऊंड घ्यायचा आहे 7.5 इंच. हे 7.5 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. आता हा मोठा कटोरा तयार होतोय, लक्षात घ्या. मग हे जे 7.5 इंचाचं अंतर घेतलेलं आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून खाली 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि दोन्ही बाजूला हे तिरकस जोडून घ्यायचं आहे. बघत असताना तुम्हाला काही अडचण असेल तर भरपूर कमेंट करा.
नवीन काय बघायचं असेल, पुढचा व्हिडिओ कोणता बनवावा असं तुम्हाला वाटतंय तर तसं सांगा. तुमच्या छातीच्या मापाचं माप टाका, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवूया. तुमचे मापं टाका कमेंटमध्ये, मग तसं आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. ह्या पॉईंटपासून आतल्या बाजूला आपल्याला इथे 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना हा नेहमीच्या पद्धतीने साईड पीसकडनं येत ह्या पॉईंटला यायचं आणि वरती गळ्याकडे जोडून घ्यायचं. आता बऱ्याच वेळेस काही ताई विचारतात इथे अंतर किती घ्यायचं, तर इथलं अंतर मोजायचं नाहीये. ह्या पॉईंटला तुमचा हात आल्यानंतर गळ्याकडे जेवढा तिरकस तुमचा हात जाणार आहे तसं अंतर घ्या. इथं माप टाकण्याची काही गरज नाहीये. बरोबर गोलाकार कटोरा तयार होतो. हे बघा, तुम्हाला डोळ्यांना पण दिसत असेल, अगदी गोल आणि मोठ्याच आकारात आपल्याला हा कटोरा तयार झालेला आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग हा कटोरा कपड्यावर ठेवायचा कसा, बाहीचं कटिंग कसं करायचं 34 छातीसाठी ते देखील बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर आपल्याला हा झाला पुढचा भाग तयार आणि हा झाला मागचा भाग तयार. आता हे जे 2 इंच अंतर वाढवलेलं होतं ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत, कारण त्याचं आपल्याला मागच्या भागात काही गरज नाहीये. आणि हे जर काढायचं विसरलो तर आपलं पॅटर्न बिघडेल, त्यामुळे हे अंतर काढायला विसरू नका. पुन्हा आपण टेपने मार्किंग करून घेऊया, पट्टीने आखून घेऊया. आपले सुरुवातीला आता वर्षापूर्वी क्लास चालू होते. ताईंना जर वाटत असेल आपण क्लास चालू करू तर कमेंट करा, बघूया किती रिस्पॉन्स येतो, त्यानुसार आपण क्लास चालू करूया. क्लास चालू करा असा तुम्ही मेसेज करा खाली कमेंटमध्ये. जितकं जास्त रिस्पॉन्स असेल तितकं लवकर आपण मग क्लास चालू करूया. आपल्या ऑनलाईन गुगल मीटच्या माध्यमात जसे क्लासेस होते तसे क्लासेस आपण पुन्हा चालू करूया. एक एक महिन्याचे आपले कोर्सेस असतात आणि त्यामध्ये ताईंना संपूर्ण कटिंग, शिवण सगळं ऑनलाईनमध्ये शिकवलं जातं. आपण मागे क्लासेस घेतलेले आहेत पण मध्ये काही कारणास्तव आपण ते बंद केलेली होती, तर ते पुन्हा चालू करण्याचा विचार आहे. पण बघूया किती ताईंचा रिस्पॉन्स येतो, किती कमेंट्स येतात, त्यानुसार आपण ठरवूया घ्यायचं का नाही क्लास. त्यानंतर पुन्हा इथे आपण गळाखोलीचं माप टाकलं 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 8.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच वाढून घेतला. आता खालचा आकार पसरट हवा आहे, त्यामुळे खालच्या बाजूला इकडे 3 इंचाचं मार्किंग केलं. वरती गळ्यापासून हे तिरकस जोडून घेतलं. हे छोटे छोटे बदल करा, ब्लाऊज शिवणं सोपं जाईल तुम्हाला. इथे कोपऱ्यातच गळ्याला आकार दिला. त्यानंतर इथे आपण टक्स शिवण्यासाठी आडवा 4 इंचाचा घेणार आहोत आणि उभ्या टक्सचं शिवण आपण 4.5 इंच करणार आहोत. आणि हे पूर्ण शिवण आपल्याला जो आडवा शिवायचा आहे, इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच, हे अशा पद्धतीने शिवायचं आहे. पुन्हा हा टक्सचं शिवण कसं करावं याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या प्रकारचे व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही बघू शकता. तुमच्या मापाचाही व्हिडिओ तेथे तुम्हाला मिळेल, तिथेही शोधू शकता तुम्ही.
आता हा झाला आपला मागचा भाग तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपण बाहीचं कटिंग बघूया. मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका. त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. हे झालं आता कटोरी आणि साईड पीस. आता योगपट्टी आणि बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. म्हणजे याला योगपट्टी कशी लावायची, किती इंचाची घ्यायची हे तुम्हाला समजून सांगते, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ आपला हा तयार होऊन जाईल. आता आपण इथे योगपट्टीचं कटिंग शिकूया. योगपट्टीची कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच, त्यानंतर आपण इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं, इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं, हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं, हे अंतर जोडून घेतलं. मग एका बाजूकडनं पुन्हा वरती 1 इंचावर मार्किंग करायचं. हे मार्किंग कशासाठी करायचं? योगपट्टीचा आकार देण्यासाठी आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. मार्किंग करताना, आकार देताना हा थोडासा ह्या रेषेच्या खालून पाव इंच जाऊ द्या, म्हणजे तुमचा योगपट्टीचा जो हा गोलवा आहे तो कटोरीच्या ठिकाणी अगदी छान बसतो. म्हणजे ही योगपट्टी छातीवर चढत नाही, प्रॉपर अशी खालच्या बाजूला फिनिशिंग मध्ये बसते. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग. आता आपण छोट्या बाहीचं कटिंग यामध्ये शिकणार आहोत. आता बऱ्याच ताईंना 3 इंचाच्या बाहीचं कटिंग जमत नाही, बाहीचा खालचा भाग छोटा होतो, तर त्या चुका होतात, त्या होऊ नये यासाठी आपण इथे 3 इंचाची बाही शिकणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. आता बाहीचा जो आपण आकार देतो, आकार देताना बाहीच्या लांबीनुसार ते आकार बदलत असतात. आता इथे 3 इंचाची बाही बनवतोय. जर अस्तरची बाही असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तराची असेल तर 2 इंच ऍड करा. आता मी 1 इंच वाढवला आहे, म्हणजे हे घडीच्या बाजूला अंतर घेतलेलं आहे 4 इंच. हे आखून घेते. इकडच्या बाजूला घडी आहे, वरती आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता 34 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 8.5 इंच. ह्या 8.5 इंच अंतराचा मध्य करायचा. हे जोडून घेऊया आधी. आता जो मध्य केलेला आहे, मध्यापासून आता आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 1.5 इंचाचा. बाहीच्या लांबीनुसार हा बॉक्स बदलतो, त्याचे समान 3 भाग करून घ्यायचे. तर ते कशासाठी? बाहीचा आकार देण्यासाठी. हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही सेम माप टाकून करा, म्हणजे तुमचं बाहीचं कटिंग चुकणार नाहीये. इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं. आता हा बाहीचा आकार देऊन घेऊया. मग हा जो 1.5 इंचाचा पॉइंट आहे ही बाजू ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला पुढे जोडायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, 5 इंच दंड, 10 इंच दंडघेर आहे, दंडघेराच्या निम्म म्हणजे 5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 7 इंच. संपूर्ण दंडघेराच्या निम्म, अंगावर माप घेतला तर संपूर्ण दंडघेर मिळतो, ब्लाऊजवरून माप घेतला तर तुम्हाला अर्ध दंडघेराचं माप मिळतं. मग आपल्याला इथे अर्ध दंडघेराचं माप अधिक 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. बाही तुम्हाला कुठेही जोडताना कमी पडणार नाही. बाही शिवण करत असताना खेचायची नाहीये, अलगद बाही ब्लाऊजला जोडायची आहे. बाही जर लावताना तुम्ही खेचून लावली तर बाहीला फुगा पडतो, चुन्या पडतात. आता हा पुढचा आकार करताना बाही दुमटलेली जी आहे ती उघडून घ्यायची आहे आणि एकाच बाजूला आपल्याला हा खोलगट आकार कट करायचा आहे. म्हणजे हा जो खोलगट आकार आहे हा ब्लाऊजला पुढे जोडायचा आणि हा जो मोठा आकार आहे तो ब्लाऊजला मागे जोडायचा. हे सेम अशा पद्धतीने आपल्याला हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. यामध्ये आपण मागचा भाग शिकलो, साईड पीस कटोरी झाली, हे झालं बाहीचं कटिंग आणि आपण याला योगपट्टी पण शिकलो आहोत. हे 4 आणि 3 इंचाची योगपट्टी लावा. सेम अशाच पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा, म्हणजे यामध्ये तुम्हाला मोठा कटोराही शिकायला मिळालेला आहे. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार पुढचा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.